आपल्या महाराष्ट्रात नक्की काय चाललेलं आहे? भयानक अशा वेगवेगळ्या घटना घडत आहेत. आता ही मुलगी परीक्षा संपल्यानंतर ती इतर विद्यार्थ्यांसोबत दादबहान हट्टी सर्कलजवळ बसच्या प्रतीक्षेत थांबली होती. परंतु या मुलीसोबत एक विचित्रच अपघात घडला आणि या मुलीचा यामध्ये जीव गेलेला आहे. नक्की काय घडलेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ती मुलगी बसच्या प्रतीक्षेत थांबली होती, त्यावेळी अनोळखी वाहनाने तिला ठोकरले. मग पुणे बेंगळूर महामार्ग दादबहन हट्टीजवळ ट्रॅक्टरच्या चाकाखाली ती गेली आणि त्यानंतर विद्यार्थिनी ठार झाली. म्हणजेच अगोदर अनोळखी वाहनाने तिला ठोकरलं आणि त्यानंतर जवळच एक उसाचा ट्रॅक्टर जात होता आणि अक्षरशः त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली जाऊन तिचा मृत्यू झाला. ऋतिका इराप्पा रुद्रापुरी असं ठार झालेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. परीक्षा देऊन घरी जाण्यासाठी थांबलेली असताना झालेल्या अपघातात तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी सांगितले, बेळगाव तालुक्यातील शिवापूर येथील कृतिका सरकारी पदवीधर महाविद्यालयात परीक्षा देण्यासाठी सोमवारी आली होती. परीक्षा संपल्यानंतर ती इतर विद्यार्थिनींसोबत दादबहान हट्टी सर्कलजवळ बसच्या प्रतीक्षेत थांबली होती. त्यावेळी अनोळखी वाहनाने तिला ठोकरलं आणि त्यानंतर ती पुन्हा ट्रॅक्टरच्या चाकाखाली जाऊन ती अक्षरशः ठार झाली.